कोल्हापूर येथील ढोलकी सम्राट स्वर्गीय गौतम सदाशिव राजहंस यांच्या जन्मशताब्दी सांगता समारोहात घुमणार तबला व ढोलकी गाण्यांचे स्वर. गुरुवर्य ढोलकी सम्राट गौतम राजहंस यांच्या जन्मदिनानिमित्त गजर कलानगरीचा कार्यक्रम आयोजित केला असून या कार्यक्रमामध्ये ढोलकी वादन, तबला वादन, बासरी वादन, सबळ वादन, दिमडी वादन, चौंडक वादन तसेच शास्त्रीय गायन, दुमरी, भावगीते, भक्तिगीते, रोटरी सॉन्ग, पोवाडा, लावणी, लोकगीते या कलाकारांची कला सादर होणार असून गुरुवर्य अतुलजी ताडे यांना कलानगरीचा तबला सम्राट तसेच गुरुवर्य संतोष राऊत यांना कलानगरीचा संगीत सम्राट या पुरस्काराने सन्मानित करण्यात येणार असून कोल्हापूरचे आमदार माननीय श्री राजेश क्षीरसागर व माननीय श्री विकीदादा महाडिक, शाहीर राजू राऊत, महाराष्ट्राचे महागायक चंदनजी कांबळे, महादेव बिरांजे बाबा यांच्या उपस्थितीत कार्यक्रम होणार आहे. सोमवार दिनांक सव्वीस मे दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा ते रात्री सात वाजेपर्यंत मंगळवार पेठ, बजाबराव माने तालीम, तारराणी जुदो हॉल, कोल्हापूर येथे हा कार्यक्रम सर्वांसाठी विनामूल्य आयोजित केला आहे. तरी रसिकांनी या कार्यक्रमास प्रचंड प्रतिसादात तरी रसिकांनी या कार्यक्रमास प्रचंड प्रतिसादात उपस्थित राहावे असे गजर कलानगरीतर्फे अमोल बुचडे, मोबाईल नंबर शहाण्णव सदतीस एक्क्याऐंशी एकोणतीस बारा व प्रशिक राजहंस, मोबाईल नंबर नव्याण्णव तेवीस शून्य नऊ शहाऐंशी चोवीस यांनी आवाहन केलं आहे. Hirkani News विजय शिंदे, कोल्हापूर.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.